माझ्या दोन हजार चोवीसच्या यूट्यूब रिकॅपमध्ये तुमचं स्वागत. दोन हजार चोवीसच्या प्रत्येक महिन्यामध्ये केलेल्या एका एका महत्त्वाच्या ट्रिपबद्दल मी इथे थोडीशी माहिती देणार आहे. दोन हजार चोवीसची सुरुवात झाली भीमाशंकरमधून. महाराष्ट्राचा राज्यप्राणी शेकरू म्हणजेच मलाबार जायंट स्क्विरल याचं हे राखीव अभयारण्य. त्याला इथे खूप जवळनं ऑब्झर्व करता आलं. इथलं शंकराचं मंदिर हे बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक आहे. जानेवारीच्या शेवटी शेवटी तानसा अभयारण्यात गेलो होतो. इथलं मेन टार्गेट होतं फॉरेस्ट आउलेट. एका शतकाहून अधिक काळ नामशेष समजल्या गेलेल्या या फॉरेस्ट आउलेट पक्षाला जंगलात पाहून खूप बरं वाटलं होतं. फेब्रुवारीमध्ये आम्ही जामनगरला गेलो होतो. इथलं मेन टार्गेट होतं क्रॅब प्लोअर आणि युरेशियन ऑयस्टर कॅचर. इथल्या नरारा पार्कमध्ये आम्ही छान मरीन वॉकसुद्धा केला होता. इथे पफरफिश, ऑक्टोपस, स्टारफिश तसंच कोरल्स आणि ॲनिमनीसुद्धा आम्हाला पाहायला मिळाले होते. जामनगरच्या खिजाडिया बर्ड सँक्च्युरीमध्ये आम्हाला ब्लॅक नेक स्टॉर्क आणि ग्रेटर क्रेस्टेड ग्रीब हे दोन्ही पक्ष्यांना खूप जवळनं ऑब्झर्व करता आलं होतं. मार्चमध्ये ऑफिसच्या कामासाठी अमेरिकेला गेलो होतो. यावेळेसच्या ट्रिपमध्ये मिन्यापोलिसमध्ये जरा मनसोक्त Birding करता आलं. रेड बेलीड वुडपेकर, कार्डिनल आणि ब्लू जे सारखे देखणे पक्षी बघायला मिळाले. नंतर नॅशविलच्या ट्रिपमध्ये ब्लॅक वल्चर, अमेरिकन रॉबिन आणि नॉर्दर्न मॉकिंग बर्ड हे पक्षी बघायला मिळाले. एप्रिलमध्ये भारतात परत आल्यावरती गीरच्या नॅशनल पार्कला गेलो होतो. जगात एशियाटिक लायन बघायला मिळण्याचं हे एकमेव ठिकाण. इथे भरपूर लायन आणि लायनेसेस म्हणजे सिंह आणि सिंहीण बघायला मिळाले. तसंच brown fish owl, mottled wood owl आणि चेंजेबल हॉकीगलसारखे पक्षी पण बघायला मिळाले. पण इथलं बेस्ट सायटिंग होतं ही सिंहाची पिल्लं. त्यांना खेळताना बघणं हा ह्या वर्षाच्या हाय पॉईंट्सपैकी एक होता. मेमध्ये काजवा फेस्टिवलसाठी ताम्हिणी नेचर्स नेस्टला गेलो होतो. तिथला सूर्यास्त, तिथल्या जंगलाची रामदास यांनी दिलेली माहिती आणि रात्रभर अनुभवलेला तिथल्या काजव्यांचा लकलकाट यामुळे ही एक अविस्मरणीय भेट ठरली होती. सकाळी इथे मलबार विस्लिंग थ्रश आणि ब्लॅक नेप मोनार्कसारखे पक्षी पण दिसले. इथे बनवलेला व्हिडिओ इतका व्हायरल झाला होता की या व्हिडिओमुळे माझं हे चॅनल मॉनिटाईज झालं होतं. जूनमध्ये माथेरानला एक पूर्ण रात्रभर फिरून हर्पिंग केलं होतं. इथे ग्रीन वाईन स्नेक आणि बांबू पिट वायपर खूप जवळनं ऑब्झर्व करता आले होते.
जुलै महिना तसा Birding साठी ऑफ सीझन, पण तेव्हा आपल्याकडे येतो ओडीकेएफ म्हणजेच तिबोटी खंड्या. कर्नाळ्याला समाधान पवार यांच्या हाईडमध्ये जाऊन फोटोज आणि व्हिडिओज काढले होते. ऑगस्टमध्ये राजेश पवार यांच्या एव्हियन ट्रेल्सबरोबर सोखलियाला गेलो होतो. जगात जवळपास फक्त तीनशे चाळीस उरलेल्या लेसर फ्लॉरिकन या पक्षाला आम्ही इथे येऊन ऑब्झर्व केलं. सप्टेंबरमध्ये मुंबईत पेलाजिक Birding चा धमाका चालू होता. लेसर फ्रिगेट बर्डच्या सायटिंगने सुरू झालेला पेलाजिक Birding चा हा खेळ आधी एलिफंटाच्या लेसर नॉडी आणि नंतर मोरिया जेटी पॉईंटच्या मास्क बुबीने कंटिन्यू ठेवला. सप्टेंबरमध्येच गणपतीसाठी गावाला गेलो होतो, तेव्हा अरण्यमठमध्ये जाण्याचा योग आला. कोकणातल्या गिमवी गावात आंतरराष्ट्रीय दर्जाचं निसर्ग माहिती केंद्र बनल्याचं पाहून खूप बरं वाटलं होतं. ऑक्टोबरमध्ये कुटुंबासोबत आक्षीला गेलो होतो. रडी टर्नस्टोन, केंटिश प्लोवर आणि इतर तटपक्षी इथे खूप जवळनं बघायला मिळाले होते. नोव्हेंबरमध्ये उत्तराखंडमधल्या चोपता, मंडल आणि तुंगनाथ ह्या जागांवर Birding साठी गेलो होतो. Lammergeier, scarlet finch, yellow throated martin यांसारख्या अनेक प्राणी आणि पक्ष्यांना इथे पाहिलं. सात दिवस आणि सहा रात्र इतक्या मोठ्या ट्रिपमध्ये जवळपास अडीचशे जी बीचे फोटोज आणि व्हिडिओज आम्ही काढले होते. ही माझ्या आत्तापर्यंतच्या सर्वात छान ट्रिप्सपैकी एक ट्रिप होती आणि इथेच माझे पाचशे बर्ड लायफरसुद्धा पूर्ण झाले होते. डिसेंबरचा बराचसा वेळ हा उत्तराखंडमधील फोटोज आणि व्हिडिओ एडिट करण्यातच गेला. शेवटी शेवटी जुहू कोळीवाडा येथे मरीन वॉकसाठी गेलो होतो. तिथला व्हिडिओ लवकरच पब्लिश करेन. आता दोन हजार पंचवीसचा प्लॅन. दोन हजार पंचवीसमध्ये मला महाराष्ट्रावर कॉन्सन्ट्रेट करायचं आहे आणि त्यासाठी मला तुमची मदत हवी आहे. कमेंट्समध्ये तुम्हाला माहिती असलेल्या महाराष्ट्रातील जागा मला सांगा. दोन हजार पंचवीसमध्ये त्या जागांना प्रॉपर प्लॅन करून भेट देण्याचा प्रयत्न नक्की करेन. आणि फायनली माझं कंटेंट मागच्या एक दीड वर्षापासून नियमितपणे पाहणाऱ्या माझ्या रेग्युलर सबस्क्रायबर्सना खूप खूप धन्यवाद. तुमच्या कमेंट्स आणि प्रोत्साहनामुळेच मला मागचं एक वर्ष यूट्यूबवरती कंटिन्युअस काही ना काहीतरी पोस्ट करता आलं. Happy new year. सर्वांना दोन हजार पंचवीस हे वर्ष भरभराटीचं आणि सुखसमाधानाचं जावं.